ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्यामुळे गमतीचा भाग सोडा, मला काही ते फार अवघड वाटत नाही. हा, इथला कंटेंट जो आहे तो तुमचा तुम्ही बघा की मग कोणाला आणायचं, कुठलं नाटक लावायचं, कुठलं परिश्रम, भाऊंची मदत घ्या त्याच्यामध्ये. आता तुम्ही एक खूपच मोठं टार्गेट माझ्यासमोर ठेवलं आहे आणि माझे गुरु नेहमी मला सांगायचे की तू नेहमी तुझ्या क्षमतेपेक्षा जास्त काम घे, म्हणजे मग तुझी क्षमता वाढते. तसं मला त्यांनी अमिताभ बच्चनला आणण्याचं तर नाना पाटेकर म्हटलं तुम्ही इथूनच आत्ता लावतो फोन त्यांना, काय नाना कुठे आहे, तर ते येतील लगेच आणि ॲडजस्ट करून येतील. पण अमिताभ बच्चनांशी कधी माझ्याशी डायरेक्ट भेट नाही झाली आणि फुकाचं सोंग आणण्याचा माझा स्वभाव नाही. अमिताभ रोज सकाळी चहा पितो आम्ही, असं नाही माझं. <laughs> त्यामुळे मी जरा त्या दृष्टीने आता वाटचाल सुरू करतो की पहिलं पत्र आज हिंदीमधलं त्यांना पाठवू आणि मग मी त्यांना भेटतो आणि म्हणतो की सारी व्यवस्था हम करेंगे, लेकिन आप आइए. साधारणतः माझ्या आयुष्यामध्ये मी मनात ठेवलं तर ते त्याचा एक असा एक परिणाम होतो की ते पूर्ण होतं. त्यामुळे मला आता काही अडचण वाटत नाही. लगेच बसल्या बसल्या एक नाव माझ्या डोक्यात आलं की ते त्यांच्या खूप जवळचं आहे, आमदार आहेत आणि त्यांच्या खूप जवळचे आहेत. त्यांना मी लगेच गाडीत बसलो की फोन करतो की म्हणजे आपल्याला माहिती असतं मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार हे या सगळ्या कलावंतांशी खूप जोडले आहेत. तर मी आशिषची जबाबदारी करतो की आशिष, त्यांच्या ज्या व्यवस्था कराव्या लागतील त्या त्यांच्या स्टाईलने आम्ही करू, चार्टर फ्लाईटने आणण्यापासून, पण तू जरा त्यांना आण, तर मला असं वाटतं ते होईल. तर असं जो कंटेंटमधला आम्ही करण्याचा पार्ट आहे तो सांगा, पण बाकी कंटेंट तुमचा की कुठली नाटकं आणायची, ती कशी आणायची वगैरे वगैरे. मी स्वागताध्यक्ष म्हणून.